तुम्हाला पण हे देवीचं रूप बघून खूप छान वाटलं असेल ना? उदो ग आई उदो उदो. आज सकाळी गार्डनमध्ये आले. गार्डनमध्ये बघते तर खूपच पाला पडला होता. हिवाळा चालू आहे, डिसेंबर महिना म्हणजे पानं झडणं हे चालूच. तर म्हटलं आज जरा गार्डन स्वच्छ करून घ्यावं, कारण की तोंडावरच आहे 2026. म्हटलं त्याच्या आधी स्वच्छ पूर्ण गार्डन स्वच्छ करून घ्यावं. तर मी झाडू मारत मारत सगळा पाला एकीकडं करायचा प्रयत्न करत होते. त्यात इतकं वारं होतं ना, सगळा पाला उडत होता. तरी पण मी आपली लोटत सगळं पाला एकत्र केले आणि भरून घेतला सगळा पाला. बघा गार्डनमध्ये इतकं एक बकेटभर पाला झाला होता, इतका पाला पडला होता. सगळं मी बकेटमध्ये भरून घेतले. आतून तर गार्डन स्वच्छ झालं आहे. आता बाहेरचं बघितलं तर अरे बापरे, बाहेर तर ह्याच्यापेक्षा जास्त पाला पडला होता. माझ्या गार्डनमध्ये आत तर आहेत झाडं आहेत, छोटी छोटी झाडं आहेत, खरं बाहेरच्या साईडून खूप मोठी मोठी झाडं आहेत. आता म्हटलं आतलं तर सगळं स्वच्छ करून घेतलं आहे, आता चला बाहेरचं पण स्वच्छ करून घेऊया म्हणून मी बाहेर गेले. बघू शकता तुम्ही बाहेर इतके पाचोळा पडला होता, इतकं वाळलं होतं हे सगळं आणि लोटताना खळ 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 असा आवाज येत होता. आता इतके असं हिवाळा असल्यामुळं इतके पानं पडायला लागलेत. एक 2-3 झाडं अशी मोठी मोठी असल्यामुळं ना इतके पालं पडतात त्या झाडाचा आणि इतका वाळलेला असतो तो पाला की काय नव्हेच ते. तर मी म्हटलं आता सगळा पाला एकीकडं गोळा करायचा, सगळं लोटून घेत होते आणि एकीकडं सगळे पाला असं गुप्पा करून भरत होते. घराच्या समोर घराच्या बाहेर झाडं असणं किती छान वाटतंय ना, निसर्ग एकदम हिरवं हिरवं, मला तर खूप छान वाटतं. माझ्या घरच्या आजूबाजूला आम्ही इतकी झाडं लावली आहेत ना, तर सकाळी मला इतकं फ्रेश वाटत असतं. सकाळी इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी माझ्या झाडावरती बसलेले असतात, ओरडत असतात, खाऊ दे म्हणत असतात. चिमण्या, बुलबुल, परत खारुताई, कावळे, भरपूर प्रकारचे पक्षी आहेत माझ्या इथं. आणि ते मला ओरडून ओरडून सकाळचं मला बोलवत असतात असं मला वाटतं. त्यांना बघून खरंच छान वाटते. झाडं असायला पाहिजे. सगळा पाला मी काय केले, रस्त्याच्या पलीकडे नेऊन ओतले आणि त्याला मी आता तिथं पेटवणार आहे, कारण की माझं घर आणि रस्ता बाजूलाच आहे. रस्त्याच्या बाजूला मी नेऊन सगळा पाला ओतले आणि त्याला मी जाळले, कारण की नंतर ना हा पाला ना म्हणजे जे जाळलेली राख आहे ना ती मी माझ्या झाडांनाच वापरते, म्हणून मी तिथंच जाळते. आणि राख जेव्हा थंड होते तेव्हा मी सगळी ती घेऊन येते आणि परत मी माझ्या झाडांना घालते, कारण राख झाडांच्यासाठी खूप चांगली असते असं म्हणतात, त्यांच्यासाठी खत पण होते, म्हणून मी तो सगळी राख मी इकडे घेऊन येते आणि माझ्या झाडांना घालते. पाला वाळलेला होता, सगळी पटकन पेटून गेला तो, लवकर जळायला लागला. तर बघते तर आजूबाजूच्या पण लोकांनी असं कचरा आणून टाकलेले असतात, ते जाळत वगैरे काही नाही. तर सगळा गोळा करत होते मी तिथं आजूबाजूचा कचरा आणि त्या जाळीत माझ्या पेटलेल्या आगीमध्ये टाकत होते सगळं. मी तिथं बाजूला नारळाची झाडं वगैरे पडली होती, ठांप्या वगैरे पडल्या होत्या, तर जाळत होते. घरदार स्वच्छ करणं आणि बाहेरचं पण स्वच्छ करणं हे मला खूप आवडतं.
आपलं घरदार तर आम्ही स्वच्छ ठेवतो, आपलं कॉलनी पण स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. हे बघू शकता मी पेटवले आणि इथं सगळं जे जाळते ते नंतर मी राख घेऊन जाते. आणि हे बघा किती सुंदर दिसते आता हे झाडल्यावरती. घरदार खरंच स्वच्छ असणं गरजेचं आहे. हे आवरून ना मला आणि एका ठिकाणी जायचं होतं. आज एकाकडे बोलवले होते. आज त्यांच्या घरी यल्लमाचं कार्यक्रम होतं आणि ते सगळे लोक, काकू आहेत एकट्या, त्यांनी मला बोलवले होते त्यांच्या घरी. आज त्यांच्या घरी हा एकदम जुना जग आहे आणि इथून सगळे यल्लमाला जातात. म्हणजे बेळगावचे जे खूप लोकं ह्यांच्या घरी जमतात आणि यल्लमाला जातात. इथं एकटे आदमापुरुषनं एक बाबा आले होते. ते सगळ्यांचं दुःख ऐकत होते, सगळ्यांना त्यांचे निवारण सांगत होते. सगळे आपापलं दुःख त्यांच्यासमोर सांगून त्यांनी त्यांना भंडारा वगैरे देत होता. मी जाऊन पण नमस्कार केले. त्यांनी मला म्हटलं, बाळ एकदा आदमापूरला ये. तर मी बरं म्हटलं आणि थोड्या वेळानं म्हटलं निघायचं. तोपर्यंत काकू म्हणाल्या, थांब आता आरती होणार आहे. तर आरतीसाठी मी थांबले. बघा नशीब खूप किती चांगलं, आरती देखील मिळाली आणि बाबांच्या हातानंच त्यांनी आरती करून घेतली. आरती करून म्हटलं आता बोलले तर थांबूया, आरतीला नाही म्हणायचं नाही, तर आरतीला थांबले. आरती झाली. हे देवीचं रूप बघून इतकं छान वाटत होतं ना आणि इतकी गर्दी होती त्यांच्या घरामध्ये. त्याच्यामध्ये माझं हे लुडबुड चाललं होतं. मी माझ्या देवीबरोबर माझं व्हिडिओ काढणं, फोटो काढणं, त्याच्यात त्यांनी त्यांचं सामान गाडी भरत होते, कारण की आता इथून निघणार होते थोड्या वेळानं. त्यांनी खूप लोकं इथून एकत्र जातात यल्लमाला. तर फ्रेंड्स, मी Ashwini, life with Ashwini Bhandurge या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. हे आहेत काकू, त्यांनी सगळ्यांना भंडारा लावत होते. तर मी देवीला एकच मागून घेत होते, देवी सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं चांगलं कर. परत भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.